नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक संदीप जोगदंड आपलं S J Commerce Info या चॅनलमध्ये परत एकदा सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण यापूर्वीच्या तासामध्ये व्यवस्थापनाची कार्य हा जो दुसरा टॉपिक चालू केला होता, त्यामध्ये आतापर्यंत तीन टॉपिक आपण म्हणजे तीन कार्य जवळपास आपण त्या ठिकाणी पाहिले, ते तीन ते चार कार्य. त्यामध्ये पहिलं कार्य आपण पाहिलं ते नियोजन, त्याला कशाला नियोजन म्हणायचं ते, त्यानंतर त्याचे महत्त्व, त्यानंतर आपण पाहिलं संघटन, त्याचे देखील महत्त्व पाहिलं, त्यानंतर आपण पाहिलं कर्मचारी व्यवस्थापन, त्याचे देखील महत्त्व पाहिलं, त्यानंतर आपण पाहिलं निर्देशन, निर्देशन कशाला म्हणायचं हे देखील आपण पाहिलं आणि त्याचे देखील महत्त्व आपण यापूर्वीच्या तासापर्यंत आपण पाहिलं होतं. आजच्या तासामध्ये आपल्याला व्यवस्थापनाचं पाचवं कार्य या ठिकाणी पाहायचं, ज्याचं नाव आहे समन्वय. जसं की आतापर्यंत आपण जे व्यवस्थापनाचे चार कार्य पाहिले होते, तसंच पाचवं देखील कार्य आपल्याला पाहणं गरजेचं आहे. कारण व्यवस्थापन करणं म्हणजे फक्त नियोजन केलं किंवा संघटन केलं किंवा कर्मचारी व्यवस्थापन केलं किंवा निर्देशन केलं एवढंच नसून त्याच्या व्यतिरिक्त जे की व्यवस्थापनाची सहा कार्य आहेत, सहाला सहा कार्य आपल्याला पाहणं गरजेचं आहे. त्यापैकी एक देखील कार्य जर आपण करताना आपल्याकडून राहून जर गेलं तर त्यामध्ये नक्कीच चूक आपल्या व्यवस्थापनाने होऊ शकते. म्हणून व्यवस्थापनाची सहाला सहा कार्य आपल्या ठिकाणी पाहणं गरजेचे येतं आणि ते म्हणजे चांगलं व्यवस्थापन करणं असेल तर सहाचे सहा कार्याचं आपलं पालन करणं गरजेचं आहे. जसं की आपण आतापर्यंत जे काही चार कार्य पाहिले होते, त्यानंतर आपल्याला आज पाचवं कार्य पाहायचं आहे, ज्याचं नाव आहे समन्वय. आता समन्वय या शब्दाच्या अर्थामध्येच आपल्याला त्याचा अर्थ समजून जातो की समन्वय नेमकं काय असू शकतं. तर समन्वय म्हणजे व्यवस्थापनाचे आतापर्यंतचे जेवढे कार्य आहे ते सर्व कार्य एकत्रित करणे. आता एकत्रित करणे म्हणजे कसं आहे की व्यवसायाच्या दृष्टिकोनातून जर बोलायला विचार जर गेलं तर व्यवसायामध्ये जेवढे काही वेगवेगळे विभाग असतात किंवा जे काही वेगवेगळे व्यक्ती, त्यामध्ये कर्मचारी, कामगार, मालक हे सर्व जे काही आहेत ते यांच्यामध्ये समन्वय असणं गरजेचं आहे. म्हणजेच त्या ठिकाणी संवाद त्यांचा चांगल्या पद्धतीनं होणं गरजेचं आहे. म्हणजे ते एकमेकांशी त्यांचं बोलण्याची जी काही क्रिया आहे ती बो बोलणं वागणं हे चांगल्या पद्धतीनं असायला पाहिजे. तसंच त्या ठिकाणी व्यवस्थापनाचे जे काही कार्य आहे त्याच्यामधलं समन्वय म्हणजे काय, तर बाकीचे जे काही कार्य आहेत किंवा सर्वांचंच एकत्रीकरण करणं याला आपल्या ठिकाणी समन्वय असं आपल्या ठिकाणी म्हणता येणार आहे. आता समन्वय याची व्याख्या जर पाहायला गेलं तर साधारणतः आपल्याला हेनरी फेयोल यांची व्याख्या चांगल्या पद्धतीने आपल्याला लक्षात बसू शकते. व्यवसायाचे कार्य सुरळीतपणे चालावे आणि अपेक्षित यश प्राप्त व्हावे म्हणून व्यवसायाच्या सर्व क्रियामध्ये सुसूत्रता प्रस्थापित करण्याची क्रिया म्हणजे समन्वय होय. आता आपल्याला जर व्यवसायामध्ये यश प्राप्त करायचं असेल तर त्यामध्ये व्यवसायाचे जे काही कार्य आहे ते व्यवस्थापनाची ती सर्व कार्य आपल्याला एकत्रित पार पाडणं गरजेचं आहे. आता एकत्रित का पार कसे पाडायचे, तर त्यासाठी याचं आणखीन आपल्याला जास्त जाणून घेण्यासाठी या समन्वयाचे काही महत्त्व आपल्याला या ठिकाणी पाहायचे तर मग ते महत्त्व पाहत असताना आपल्याला पहिलंच महत्त्व या ठिकाणी पाहता येईल ते म्हणजे संघभावनेला प्रोत्साहन देणे. आता या समन्वय ही जी कार्य आहे यामध्ये संघभावनेला प्रोत्साहन देणं. आता संघभावनेला प्रोत्साहन देणं म्हणजे काय, की जर आपण एखादा व्यवसाय करत आहोत तर ते व्यवसाय करत असताना प्रत्येकाची त्यातील भूमिका आणि जबाबदाऱ्या इतर गोष्टीवरून संघटनेतील एखादी व्यक्ती, एखादा विभाग आणि एखादी कर्मचारी यांच्यात कधीतरी ठिकाणी वादविवाद होऊ शकतात किंवा असू शकतात, परंतु समन्वयातून कमीत कमी संघर्ष निर्माण होतील अशा पद्धतीने कार्याची मांडणी करावी लागते. म्हणजे आता ठिकाणी संघभावना म्हणजे आपण कुठलं कार्य जर केलं तर सर्वांनी मिळून मिसळून जर एकत्रित जर केलं तर त्या व्यवसायाला नक्कीच त्या ठिकाणी फायदा होऊ शकतो. जसं की यासाठी आपलं उदाहरण द्यायचं झालं तर तुम्हाला एखादी गोष्ट आठवत असेल, खूप लहानपणी पाहिलेली आहे की एखादी मुळी असते किंवा एक एखादं लाकूड जर तोडायला सांगितलं ते आपलं लवकर तोडता येतं आणि एखादी मुळी असेल तर ते लवकर तोडता येत नाही. तर त्याच पद्धतीमध्ये संघभावना भावनेला प्रोत्साहन हे आपल्याला समन्वयातून मिळतं. म्हणजे काम करताना संघटनेतील एकाच कर्मचाऱ्याला काम न सांगता सर्वांनी काम ते मिळून मिसळून जर केलं तर ते लवकरात लवकर या ठिकाणी पार पड पाडता येतो. तर त्यासाठी समन्वय देखील चांगल्या पद्धतीने साधणं गरजेचं आहे. म्हणजे आपलं एकमेकाशी बोलणं वागणं हे देखील चांगल्या पद्धतीनं असायला पाहिजे. त्यानंतर तुमचं पुढचं महत्त्व एक सांगितले ते म्हणजे योग्य दिशा दाखवणे. आता संघटनेच्या सामान्य ध्येयप्राप्तीसाठी समन्वयाच्या आधारे विविध विभागातील कार्य एकत्रित आणली जातात. कामाची आखणी अत्यंत पद्धतशीरपणे केली जाते आणि विभागाच्या परस्पर अवलंबनामुळे कर्मचाऱ्यांना योग्य दिशा मिळते. म्हणजे काय की जर कर्मचारी एवढे काही वेगवेगळे विभाग आहेत ते सर्व विभागाचं काम या ठिकाणी एकत्रित करावं लागतं किंवा व्यवसायामध्ये एवढे काही काम करायचे तर ते सर्व कार्य आपल्याला एकत्रितपणे पार पाडावे लागतात. सर्व कार्य एकत्रित पार पाडायचे असेल तर ते सर्वांचं विभागाचं एकमेकाशी चांगला समन्वय त्या ठिकाणी असणं गरजेचं असल्याचं आपल्या ठिकाणी सांगता येईल. त्यानंतर आपल्याला पुढचं जे कार्य आहे ते म्हणजे याचं महत्त्व आपल्याला सांगता येईल की प्रेरणा निर्माण करण्यास मदत करते.
आता प्रेरणा निर्माण करण्यास मदत करते म्हणजे नेमकं काय की प्रभावी समन्वयामुळे कार्यक्षमतेत वाढ होते व परिणामी संघटनेची भरभराट होण्यास मदत होते. आता जेवढे काही कर्मचारी कामगार असेल यांच्यामध्ये चांगला संवाद असेल, म्हणजे समन्वय जर असेल, तर त्याच्यामध्ये काय होतं की प्रत्येकजण आपापली कार्यक्षमता काही ना काहीतरी व्यवसायामध्ये वाढलेली पाहायला मिळते. म्हणून त्याचा फायदा व्यवसाय देखील कुठे ना कुठे झाल्याचा पाहायला मिळतो. म्हणजेच एक समृद्ध संस्था कर्मचाऱ्यांना नोकरीची सुरक्षितता, चांगले उत्पन्न, पदोन्नती या गोष्टीची खात्री देते. असे आर्थिक आणि बिगर आर्थिक प्रोत्साहनामुळे नोकरीची ठिकाणी हमी मिळते आणि कर्मचाऱ्यांना कठोर परिश्रम करण्यास ठिकाणी प्रोत्साहन मिळते. आता कर्मचाऱ्यांना जर त्यांचं योग्य चांगलं समन्वय जर असेल, म्हणजे त्यांचं बोलणं चालणं, जसं की या संदर्भात आपण नेहमी एक वाक्य ऐकतो बिझनेसच्या बाबतीत किंवा ते वाक्य जे आहे बिझनेस आपल्याला कुठेही लागू होतं, जो बोलतो त्याची माती विकते आणि जे बोलत नाही त्याचं सोनं देखील विकत नाही. म्हणजे त्यांनी आपल्याला फक्त सांगण्याचा उद्देश एवढंच आहे की आपलं जे बोलणं राहणं आहे ते एकमेकाशी चांगलं त्या ठिकाणी राहणं गरजेचं, सर्वांसोबत मिळून मिसळून राहणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला पुढचं जे महत्त्व आहे ते म्हणजे संसाधनांचा पर्याप्त वापर. तर संसाधनांचा पर्याप्त वापर कधी होऊ शकतो? त्या कर्मचाऱ्यामध्ये चांगला संवाद, एकमेकांशी बोलणं जर चांगलं असेल, यामुळे काय होतं की उपलब्ध साधनांचा योग्य तो वापर करण्यास मदत होते आणि समन्वय संघटनेतील साधनांचा अपव्यय कमी करण्यास आणि कामाच्या खर्चावर नियंत्रण ठेवण्यास देखील मदत होते. आता सर्वच कर्मचाऱ्यांनी जर आपापच्या चांगलं जर त्यांचं समन्वय असेल तर ते काम करताना कसा विचार करतील, कंपनीच्या ज्या ठिकाणी व्यवसाय करतात ते त्याच्या व्यवसायाच्या हितच त्या ठिकाणी काम पाहतील. त्यामुळे समन्वय हे अत्यंत महत्त्वाचं कार्य आपल्या ठिकाणी सांगता येईल, कारण त्याशिवाय कुठलाही बाब आपल्याला पूर्ण करता येतच नाही. म्हणजे त्यामध्ये मनुष्य सामग्री असेल, मनुष्यबळ असेल किंवा यंत्रसामग्री असेल, या सर्वांचा जे काही आपला विचार करायचा आहे तर तो विचार करत असताना ते कितपत आपण वापरायला पाहिजे, त्याचं वापरण्याचं प्रमाण किती असायला पाहिजे, हे देखील आपल्याला याच्यातून समजू शकतं. त्यानंतर तुमचं पुढचं महत्त्व या ठिकाणी सांगितलं आहे ते म्हणजे संघटनात्मक उद्दिष्ट प्राप्ती. आता समन्वयामुळे साधनांचा अपव्यय, कर्मचाऱ्यांचा निष्क्रिय वेळ, दिलेले काम वेळेत पूर्ण न होणे, तसेच वेगळ्या विभागातील वादविवाद इत्यादी गोष्टी बऱ्याच प्रमाणात कमी होऊ शकतात. आता समन्वय जर चांगला असेल तर काय होतं की आता आपण याच्यामध्ये जे पाहिजे मुद्दे की समन्वयामध्ये साधनांचा अपव्यय म्हणजे काही विनाकारण खर्च ते होणार नाही. कर्मचाऱ्यांचा निष्क्रिय वेळ म्हणजे प्रत्येक कर्मचारी काय करेल की आजचं आपल्याला दिवसभरासाठी जेवढे काही काम टार्गेट दिलेलं तेवढंच टार्गेट आपल्याला पूर्ण अगोदर करायचं, मगच दुसरी कामं करू, असं त्या ठिकाणी समन्वयामुळे होऊ शकतं. किंवा दिलेले काम वेळेमध्ये पूर्ण न होणे असे जे काही समस्या येतात किंवा त्यामुळे वेगवेगळ्या विभागामधले कर्मचारी आहेत, यांच्यामध्ये कुठल्या प्रकारचा वादविवाद त्या ठिकाणी होणार नाही, हे देखील आपल्या याच्या माध्यमातून पाहायला मिळू शकतं. त्यानंतर तुमचं पुढचं महत्त्व आहे ते म्हणजे नातेसंबंध सुधारते. आता नातेसंबंध सुधारते म्हणजे काय की व्यवस्थापन जर चांगल्या पद्धतीने असेल, कारण बऱ्याच व्यवसायामध्ये कसं असतं की मालक असेल, कर्मचारी असेल, प्रत्येकामध्ये हा श्रीमंत गरीब असे जे काही भेदभाव आहे हा कुठेच राहत नाही. त्यामुळे काय होतं की संघटनेमध्ये प्रत्येक विभाग हा इतर विभागाच्या कामकाजावर अवलंबून असतो. उदाहरणार्थ जसं की विक्री विभाग हा उत्पादन विभागानुसार कार्य करतो, तर उत्पादन विभाग खरेदी विभाग विभागावर अवलंबून असतो. म्हणून समन्वयामुळे फक्त ध्येय प्राप्तीच होत नाही, तर कर्मचाऱ्यांचे एकमेकांबरोबरचे परस्पर संबंध सुधारण्यास आपल्या ठिकाणी मदत होते. म्हणजे काय होतं की कर्मचाऱ्यामध्ये एक चांगली मैत्रीची भावना त्या ठिकाणी निर्माण होते आणि कुठलंही कार्य करताना त्यांच्यामध्ये वादविवाद काही राहत नाही. त्यामुळे जे काही एकमेकांच्या वेगवेगळ्या विभाग आहेत त्यांची कंपनीमध्ये काम करत असताना, मग ते प्रत्येक विभाग एकमेकावरती अवलंबून असल्यामुळे ते एकमेकांना सहकार्य चांगल्या पद्धतीने करू शकतात. त्यामुळे त्यांच्यामध्ये एक मैत्रीची भावना निर्माण झाली, त्याच्यामध्ये नातेसंबंध देखील चांगल्या प्रकारामध्ये सुधारण्याचं आपल्याला पाहायला मिळू शकतं. त्यानंतर पुढचं महत्त्व आहे ते म्हणजे उच्चस्त उच्चतर कार्यक्षमता. आता संसाधनांचा सर्वोत्कृष्ट वापर आणि साधनांचे एकत्रीकरण यामुळे संघटनेला भरपूर नफा होण्यास मदत होतो. हा नफा उच्च उत्पादन क्षमता, उच्च नफा तसेच कमी कमी खर्च करून मिळवता येतो. म्हणूनच समन्वय उच्चतर कार्यक्षमता निर्माण करण्यास चालना देते. आता व्यवसायाचं व्यवस्थापन जर चांगल्या पद्धतीने जर केलं, समन्वय जर त्या ठिकाणी श्रमामध्ये जर राहिला, काय होणार की व्यवसायाला चांगल्या प्रकारे नफा मिळतो आणि चांगल्या प्रकारे नफा जर मिळाला तर त्याचं <clears throat> कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन कसं करता येईल असंही त्या ठिकाणी काम करणारे कर्मचारी यांच्यामध्ये भावना निर्माण या ठिकाणी होऊ शकते. त्यानंतर पुढचं महत्त्व आपल्या सांगितलं ते म्हणजे प्रतिष्ठा आणि नावलौकिक वाढविणे. आता जसं की आतापर्यंत आपण जेवढे काही मुद्दे पाहिले त्यावरून आपल्या काही काही प्रमाणात लक्षात आला असेलही, प्रतिष्ठा आणि नावलौकिक वाढते. आता प्रतिष्ठा आणि नावलौकिक कशी वाढते की संघटनेतील कर्मचाऱ्यांच्या <clears throat> एकसंघ प्रयत्नामुळे, त्यांच्यातील दृढ संबंधामुळे उच्च कार्यक्षमता, कमीत कमी खर्च, जास्त विक्री व जा उच्च नफा मिळतात. म्हणजे काय होतं, समन्वय असल्यामुळं ते काम चांगल्या पद्धतीने करतात आणि त्यांचं काम जर चांगल्या पद्धतीने झालं तर त्याचा फायदा काय होतो, त्या व्यवसायाला कमीत कमी खर्च आणि जास्तीत जास्त विक्री. आता कमी ख कमीत कमी खर्चामध्ये आपण जास्त प्रमाणात विक्री केली, आपल्याला काय होणार आहे, जास्तीत जास्त नफा या ठिकाणी मिळता येतो. आणि जास्तीत जास्त नफा मिळवला म्हणजे आपलं काय होणार, आपलं नाव लौकिक त्या ठिकाणी ऑटोमॅटिक वाढणार आहे. मग हे वाढण्याचे कार्य देखील आपल्याला या समन्वयाच्या माध्यमातून आपल्याला पूर्ण करता येतं. म्हणजे आपल्याला कमीत कमी भांडवलामध्ये जास्तीत जास्त नफा या ठिकाणी मिळवता येऊ शकतो.
त्यानंतर पुढचं महत्त्व आहे ते म्हणजे निर्देशातील एकता. तर संघटनेतील सर्व विभाग निरनिराळे कार्य करत असतात. संघटनेच्या सामान्य ध्येयप्राप्तीसाठी या गतिविधी समन्वयाद्वारे एकत्र आणले जातात. अशा प्रकारे समन्वय संघटनेच्या सर्व विभागासाठी योग्य निर्देशन देते. म्हणजे आता जेवढं काही कार्य करायचं, आता समन्वय जर असेल तर समन्वयामध्ये याच्या अगोदरचं आपण जे कार्य पाहिलं निर्देशन, निर्देशन काय सांगतं त्याच्यामध्ये आपण पाहिलं होतं सविस्तरपणे की आपल्याला जे काही सूचना येणार आहे त्या सूचना एकाच व्यक्तीकडून यायला पाहिजे, तर कारण मालक जे आहे तो नेमका कोण आहे तेच अगोदर आपण त्या ठिकाणी ठरवलं पाहिजे. तसं समन्वयामुळे काय होतं की त्या कर्मचारी आणि कामगार जे काय आहे त्याच्यामध्ये अगोदर असं ठरवलं जातं की नेमकं आपलं कोणाच्या आदेशाद्वारे पालन करायचं आहे आणि हे आदेशाचं पालन हे एकाच व्यक्तीकडून होत असेल तर त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचा समन्वय त्या व्यवसायामध्ये झाल्याचं आपल्या ठिकाणी पाहायला मिळू शकतं. आणि त्यानंतर यातलं सगळ्यात शेवटचं जे महत्त्व आपल्या ठिकाणी सांगता येईल ते म्हणजे विशेषीकरण. आता विशेषीकरण कशामुळे होऊ शकते की संघटनेच्या सर्व विभागामध्ये प्रमुख हे आपापल्या क्षेत्रामधील तज्ज्ञ असतात. त्यामुळे आपल्या आपल्या विभागामध्ये आपण काय करायचं आहे, नेमकं आपल्याला कोणता निर्णय कधी घ्यायचा आहे हे त्यांना पूर्ण माहिती या ठिकाणी मिळू शकते. म्हणून विशेषीकरण त्या ठिकाणी झालं तर आपल्या ठिकाणी पाहायला मिळू शकतं. तर अशा रीतीनं स्पर्धात्मक युगामध्ये आपल्याला जर टिकायचं असेल तर जे काही यश प्राप्त करायचं, एक समृद्धीकडे आपल्याला वाटचाल करायची, तर ते जे विशेषीकरण आपल्या ठिकाणी करावं लागतं ते विशेषीकरण हे आपल्याला समन्वयाद्वारे किंवा आतापर्यंत आपण जेवढे काही व्यवस्थापनाचे कार्य पाहिलेले आहेत या कार्याच्या आधारे आपल्या ठिकाणी पाहता येऊ शकतं. त्यानंतर व्यवस्थापनाचं सगळ्यात शेवटचं कार्य आपल्याला आता ठिकाणी पाहायचं आहे, त्याचं नाव आहे नियंत्रण. आता हे सगळ्यात शेवटचं कार्य आहे. आता हे सगळ्यात शेवटचं कशामुळे आहे की आपण सर्वात पूर्वीचं सुरुवातीचं काय पाहिलं आपण नियोजन. नियोजन म्हणजे काय की आपल्याला कोणतं कार्य कधी करायचे, केव्हा करायचे, त्याची सुरुवात कशी करायची, त्याची आखणी कशी करायची, याला आपण नियोजन करतो. कुठलंही कामकाज असेल, तुमचं फक्त अभ्यासक्रमाचंच नाही तर व्यवसायाचं देखील असेल, जे काही आपल्याला काम करायचं आहे ते ते काम करत असताना सुरुवात नेहमी नियोजनानं करायची आणि शेवट नेहमी नियंत्रण करावं लागतं. मग आतापर्यंत आपण जेवढे काही मदत कार्य पाहिले ते मग तुमचे संघटन असेल, कर्मचारी व्यवस्थापन असेल, निर्देशन असेल, समन्वय असेल, ही सर्व कार्य व्यवस्थितपणे पार पाडतात का नाही, ही पार पाडण्याचं काम हे आपल्याला नियंत्रणाच्या माध्यमातून आपल्या ठिकाणी पार पाडता येतं. म्हणून सर्वात शेवटचं कार्य आपल्या ठिकाणी सांगता येईल, त्याला आपण नियंत्रण असं म्हणता येईल. नियंत्रण हे आवश्यक कार्य आहे. तसेच हे व्यवस्थापनाच्या सर्व स्तरावर उपयोगी पडते, जसे की उच्च स्तर, मध्यम स्तर, कनिष्ठ स्तर आणि नियंत्रण हे व्यवस्थापनाचे अपरिहार्य असे कार्य आहे. म्हणजे आता जेवढी आपण सुरुवात नियोजन केली होती तसंच आपल्याला शेवट हा नेहमी नियंत्रण या ठिकाणी करायचा. म्हणजे प्रत्यक्षामध्ये काम व्यवस्थितपणे पार पाडल्या जात आहे किंवा नाही हे पाहण्याचं काम आपल्याला या नियंत्रणाच्या माध्यमातून आपल्याला पाहता येऊ शकतं. त्यामध्ये नियंत्रणामध्ये विशेषतः आपल्याला काय महत्त्वाची माहिती सांगितलेली आहे की जिथे कोणतेही विचलन म्हणजे त्या ठिकाणी जर फरक असेल तर विचलनाचे कार्य शोधून काही सुधारणात्मक उपाय केले जातात. नियंत्रणाच्या प्रक्रियेमुळे भविष्यातील योजना स्पष्टपणे मांडता येतात. आता आता या ठिकाणी तुम्हाला जी ही आकृती या ठिकाणी दिलेली आहे त्या आकृतीच्या माध्यमातून आपल्याला त्यांनी काय सांगितले की सुरुवातीला मानक. आता मानक कोण तयार करतं की जो प्रत्यक्ष कामगिरीचे मोजमाप करतो आणि मोजमाप केल्याच्या नंतर तो काय करतो, तुलना करून विचलन करणे आणि विचलन केल्याच्या नंतर त्याचं कारण शोधणे आणि कारण शोधून त्याच्या चुका सुधारणे आणि चुका सुधारून तो त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचा मानक या ठिकाणी आपल्याला झाल्याचं पाहायला मिळू शकतं. थोडक्यात आपल्याला नियोजनाची व्याख्या जर पाहायला जर गेलं तर नियोजन ही म्हणजे नियंत्रण ही एक अशी प्रक्रिया आहे की ज्यात नियोजनबद्ध कृतीतून कार्यपूर्ती करण्याचा प्रयत्न केला जातो. तर अशाच पद्धतीने आपल्याला नियंत्रण हे व्यवस्थापनाचं सगळ्यात शेवटचं कार्य आपल्याला जास्त प्रमाणामध्ये समजून घेण्यासाठी त्याचे काही महत्त्व आपल्या ठिकाणी पाहणं गरजेचे आहे. मग ते महत्त्व पाहत असताना आपल्याला पहिलंच महत्त्व या ठिकाणी सांगितलेलं आहे ते म्हणजे संघटनेचे उद्दिष्ट पूर्ण करणे. आता आपल्याला माहिती आहे की जेवढे काही आपण आतापर्यंत कार्य पाहिलेले आहेत प्रत्येक याच्यामध्ये प्रत्येक कार्याचे व्यवस्थितपणे पालन होत आहे किंवा नाही हे पाहण्याचे काम हे नियंत्रणाच्या माध्यमातून आपल्या ठिकाणी समजतं. म्हणजेच कर्मचाऱ्यांना कामाच्या प्रत्येक टप्प्यात टप्प्यातील कामगिरीचे मूल्यांकन करणे गरजेचे. आता मूल्यांकन कशामुळे करणे गरजेचे आहे की त्यांनी जे व्यवस्थापनाचे आतापर्यंतचे कार्य आहेत ते व्यवस्थितपणे पार पाडले आहेत का नाही ते आपल्या याच्या माध्यमातून पाहायला मिळू शकतं. त्यानंतर त्याचं पहिलंच उद्दिष्ट आपल्या ठिकाणी सांगितलं आहे ते म्हणजे संघटनेचे उद्दिष्ट पूर्ण करणे. नियंत्रण ही प्रत्येक संभाव्य टप्प्यावर कामगिरी मोजणे, त्यातील विचलन शोधणे आणि संघटनेसाठी नियोजित कार्य कार्याप्रमाणे त्यात सुधारणा करण्यासाठी उपाययोजना करण्याची प्रक्रिया आहे. आता जेवढे काही कार्य आपण आतापर्यंत पाहिले ते सर्व कार्य व्यवस्थितपणे जर पार पडत असेल तरच त्या ठिकाणचं नियंत्रण हे चांगल्या पद्धतीने होत असल्याचं आपल्या ठिकाणी पाहायला मिळू शकतं. आणि जर त्यामध्ये कुठं काहीतरी चुका आपल्याला सापडत असतील तर नक्कीच कुठं ना कुठं तरी व्यवस्थापनाच्या एका तरी कार्यामध्ये आपण कमी पडत आहोत असंच आपल्याला याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळू शकतं. त्यानंतर आपल्याला पुढचं महत्त्व या ठिकाणी सांगितलेलं आहे ते म्हणजे संसाधनांचा कार्यक्षम वापर. आता संसाधनांचा आता योग्य तो वापर योग्य त्या ठिकाणी होत आहे किंवा नाही हे देखील याच पद्धतीमध्ये आहे.
प्रत्येक कामासाठी मानके ठरवले जातात. कर्मचाऱ्यांना या मानकांचे पालन करावं लागते. याचा परिणाम म्हणून संघटनात्मक उद्दिष्ट साध्य करण्यासाठी कर्मचारी योग्य साधनांचा वापर प्रभावीपणे पार पाडत आहेत किंवा नाही हे देखील आपल्याला ह्या नियंत्रणाच्या माध्यमातून आपल्या ठिकाणी पाहायला मिळू शकतं. त्यानंतर आपल्याला पुढचं महत्त्व या ठिकाणी सांगितलं ते म्हणजे मानकांची अचूकता. आता एक चांगले नियंत्रण रचना व्यवस्थापकाला मानकाची अचूकता पडण्यास मदत करतात. जसं की आपण सुरुवातीच्या याच्यामध्ये एक तुम्हाला डायग्राम दाखवला होता, त्यामध्ये काय सांगितलं होतं की मानकाला अगोदर काय करायचं की सर्व विचलन वगैरे व्यवस्थित पाहायचं, तर त्याचा काही चुका शोधायच्या तर आणि चुका काही असतील तर त्या सुधारायच्या. तर त्या चुका सुधारण्या म्हणजे त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं व्यवस्थापन केल्याचं आपण पाहायला मिळू शकतं. म्हणजेच नियंत्रणात्मक उपाय हे काही प्रमाणात लवचिक असतात, त्यामुळे बदलत्या परिस्थितीचा आढावा घेऊन त्यात वेळोवेळी सुधारणा आपल्याला ह्या नियंत्रणाच्या माध्यमातून कराव्या लागतात. जसे व्यवसायामध्ये कसं असतं की बाजार बाजारपेठेमध्ये नेहमी तेजी आणि मंदी असते किंवा ग्राहकांच्या जे काही आवडीनिवडी बदलतात, त्याचाही विचार आपल्याला व्यवसायाच्या ठिकाणी नक्कीच करावा लागतो. त्यानंतर पुढचं महत्त्व मला सांगितलं ते म्हणजे कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन देणे. आता कामगिरीचे मूल्यमाप मूल्यमापन करण्याची मानके निश्चित केल्यानंतर त्यांची माहिती कर्मचाऱ्यांपर्यंत अगोदर दिली जाते. त्यामुळे कर्मचाऱ्यांना काय काम करावे आणि ते कसे करावे याबद्दलची कल्पना अगोदरच येते. त्यामुळे कामगिरीचे मूल्यांकन केले जाते आणि त्या आधारे कर्मचाऱ्यांना वेतनवाढ, बोनस, पदोन्नती इत्यादी स्वरूपात पुरस्कृत केले जाते. आता जर चांगल्या ठिकाणी चांगला व्यवसाय जर असेल तर त्या व्यवसायाचं खरं उद्दिष्ट काय असतं की कर्मचारी, आता व्यवसायामध्ये सर्वच कर्मचारी चांगल्या पद्धतीने काम करतील हे आपल्याला सांगता येत नाही. त्यामध्ये आपल्याला विचार करावा लागतो की ज्या कर्मचाऱ्याचं काम चांगलं आहे त्याला बोनस देणे किंवा त्यांनी जर अतिरिक्त काम केलं बोनस देणं, त्यांचं वेतनवाढ, त्यांना योग्य वेळी पदोन्नती देणं. तर ह्यामुळे काय होतं की नियंत्रण चांगल्या पद्धतीने पार पाडल्याचं आपल्या याच्यामध्ये पाहायला मिळू शकतो. त्यानंतर सुसूत्रता आणि शिस्तीची हमी. आता सुसूत्रता आणि शिस्तीची हमी म्हणजे काय? आता जसं की कुठे जर आपण गेलं त्याच्यात त्या ठिकाणचं वातावरण, त्या ठिकाणची शिस्त ही पाहिल्यावरूनच आपल्याला समजतं की तिथलं व्यवस्थापन कशा पद्धतीनं असेल. तर तसं व्यवसाय संघटनेमध्ये देखील कर्मचाऱ्यामधील अव्यवहारिक अव्यावसायिक वर्तन कमी करण्यास मदत करते. संबंधित वरिष्ठाकडून कामगिरीची नियमित तपासणी करून शिस्ती निर्माण केली जाते. म्हणजे कर्मचारी वेळ वेळेवरती येतात किंवा नाही, त्यांची वेळेवरती उपस्थिती किंवा त्यांच्यामध्ये काही कामामध्ये बदल का किंवा काम कमी जास्त करणे, हे जे काही उणीवा आहेत त्या दूर करणं यालाच आपल्याला शिस्तीचं पालन असं या ठिकाणी म्हणता येईल. आणि शिस्त ही चांगलं नियोजन जे व्यवस्थापनाचे कार्य येतं ते पार पाडले तर शक्य होऊ शकतं.
त्यानंतर पुढचा जे महत्त्व आहे ते म्हणजे समन्वयाची सुविधा. समन्वयाची सुविधा म्हणजे काय की व्यवस्थापनामध्ये सर्व विभागीय व्यवस्थापक आणि त्यांच्या हाताखाली काम करणे सर्व कर्मचारी यांच्या भूमिका व जबाबदाऱ्या यांचा स्पष्ट आराखडा तयार केला जातो. जर आपण चांगलं व्यवस्थापन जर केलं असेल तर काय केलं असतं की जे काही कर्मचारी कामगार असेल यांच्यामध्ये जे काही हाताखालचे कर्मचारी आहेत त्यांना अगोदरच कामाची जबाबदारी सोपवून दिलेली असते. यामुळे विभाग प्रमुख विभाग प्रमुखामधील समन्वय त्यांच्या संबंधित विभागाच्या कामा कामातील विचलन शोधून संघटनेच्या इच्छित परिणामासाठी उपचारात्मक उपाययोजना करण्याच्या ठिकाणी मदत करतो. म्हणजे ठिकाणी चांगलं नियंत्रण जर झालं तर त्या ठिकाणी नक्कीच काही ना काही कुठेतरी काही चुका आपल्या ठिकाणी शोधता येऊ शकतात आणि त्याच्यावरती काही मार्ग जो काढायचा आहे तो देखील काढता येऊ शकतो. त्यानंतर तुम्हाला पुढचं महत्त्व सांगितलेलं आहे ते म्हणजे मानसिक दबाव. आता मानसिक दबाव म्हणजे कसं असतं की कर्मचाऱ्यांच्या कामगिरीचे मूल्यांकन हे मानकावर ठेवले जाते. म्हणजेच कर्मचाऱ्यांना त्यांच्या कामगिरीचे मूल्यांकन होणार आहे आणि त्यानुसार त्यांना योग्य ते मोबदला दिला जाईल याची जाणीव त्यांना असते. हा मनोवैज्ञानिक दबाव कर्मचाऱ्यांना त्यांची उत्कृष्ट कामगिरी करण्यासाठी उपयुक्त ठरतो. म्हणजे कर्मचाऱ्यांना कुठल्या प्रकारचा दबाव त्या ठिकाणी असू नये, त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांचे जे योग्य त्यावेळी योग्य ते मूल्यांकन होणं गरजेचं आहे. त्यामुळे त्यांच्या कामाची त्यांनाच स्वतः जाणीव होते की आपण आपण आपलं कार्य चांगल्या पद्धतीने पार पाडलं तर आपलं मूल्यांकन या ठिकाणी नक्कीच चांगलं होणार आहे. त्याचा फायदा आपल्याला कुठेतरी पदोन्नती वाढेल, कुठेतरी बोनस भेटेल याचा विचार त्यांना करावा लागतो. त्यानंतर तुमचं पुढचं महत्त्व आपल्या ठिकाणी सांगितलं आहे ते म्हणजे संघटनात्मक कार्यक्षमता आणि प्रभावशीलता. योग्य जर नियंत्रण त्या ठिकाणी असेल तर उत्कृष्ट कामगिरीकरिता प्रोत्साहन देतात आणि विभागामध्ये समन्वय साधण्याचे काम ठिकाणी करतात. त्यामुळे संघटनेचा प्रभावीपणा व कार्यक्षमता याची खात्री पडते. म्हणजे काय असतं की नियंत्रण जर सगळ्यात शेवटचं कार्य या ठिकाणी आपण पाहिलं तर या कार्याच्या माध्यमातून आपल्याला एवढंच सांगता येईल की चांगल्या पद्धतीने आपलं नियोजन व्यवस्थापन होत आहे किंवा नाही. त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांना उत्कृष्ट काम करता प्रोत्साहन या ठिकाणी दिलं जातं. जसं की त्यामुळे योग्य विभाग सगळ्या विभागामध्ये आपापसामध्ये समन्वय देखील साधला जातो आणि संघटनेचा प्रभावीपणा कायम त्या ठिकाणी टिकून राहण्याची आपल्याला मदत होऊ शकते. त्यानंतर पुढचं महत्त्व आहे ते म्हणजे चांगली सामाजिक प्रतिमा. आता जर सर्वच सर्व कार्य जर आपण व्यवस्थितपणे पार पाडले तर <clears throat> त्यावरती नियंत्रण होत आहे का नाही हे देखील पाहणं गरजेचं आहे. कारण नियंत्रण हे सगळ्यात शेवटचं कार्य आहे. त्याच्या माध्यमातून चांगली प्रतिभा त्या ठिकाणी व्यवसायाची तयार होते. म्हणजे चांगल्या पद्धतीने व्यवसाय त्या ठिकाणी चालण्याचा आपल्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. म्हणून त्या ठिकाणी व्यवसायामधील प्रगती पूर्वनिर्धारित मानके आणि प्रत्यक्ष कामगिरी यांच्यात फरक कमी असला त्यातून संघटनेचा विकास होतो. म्हणजेच योग्य नियंत्रणाच्या मदतीने आपल्याला हे साध्य करता येते. त्यामुळे संघटनेची एक चांगली प्रतिमा निर्माण होते की हा व्यवसाय चांगल्या पद्धतीने कार्य चालतो आणि या ठिकाणची शिस्त वगैरे चांगल्या पद्धतीचं आहे. त्याचा त्यामुळे त्या व्यवसायाचा नावलौकिक देखील होण्यास जास्त प्रमाणामध्ये आपल्याला झाल्याचं पाहायला मिळू शकतं. आणि त्यानंतर आपल्याला या ठिकाणी सगळ्यात शेवटचं जे महत्त्व आपल्या ठिकाणी सांगता येईल ते म्हणजे मार्गदर्शक म्हणून कार्य. आता मार्गदर्शक म्हणून नियंत्रण त्या ठिकाणी काय भूमिका बजावतो? तर नियंत्रण कार्यात कामगिरीचा मानक संच प्रदान करतात. व्यवस्थापक आणि त्यांच्या हाताखालील कर्मचारी त्यानुसार कार्य करतात. वेळ पडल्यास या मानकांची मदत घेऊन ते इच्छित यश प्राप्त करू शकतात. अशा प्रकारे कार्य नियंत्रित करण्यासाठी केलेला उपाय व्यवस्थापनाला भविष्यातील कामाचे नियोजन करण्यासाठी मार्गदर्शन करतात. पहा, आपण जर आतापर्यंत सुरुवातीपासून ज्या काही विद्यार्थ्यांनी व्यवस्थापनाचे सर्वच सर्व कार्य पाहिली किंवा ती समजून घेतली असेल तर आपल्याला सहाचे सहा कार्य, जसं की तुम्हाला तुमच्या अभ्यासक्रमामध्ये देखील विषय सहा येतो आणि आपल्याला सहाला सहा विषयाचा अभ्यास करावाच लागणार आहे. सहापैकी एक विषय आपण जर सोडला तर त्याचा निकालावरती नक्की परिणाम आपल्याला पाहायला मिळतो. तसं व्यवसायामध्ये देखील व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने करायचं असेल, जे व्यवस्थापनचे सहाचे सहा कार्य आहेत त्या सहा कार्याचं आपलं पूर्णपणे पालन करावं लागणार आहे. त्याशिवायच व्यवसायामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारचे यश आपल्याला प्राप्त करता येणार नाही. तर अशा रीतीनं ही व्यवस्थापनाची सहा कार्य आपण या ठिकाणी पाहिलेली आहेत आणि आजच्या तासामध्ये आपण व्यवस्थापनाचे दोन कार्य या ठिकाणी पाहिलेले, ते म्हणजे समन्वय आणि नियंत्रण. म्हणजे व्यवस्थापनाची सुरुवातच ही नियोजन होत असते आणि शेवट हा नेहमी नियंत्रण होत असतं. तर ही अशा रीतीनं आपण दुसरा टॉपिक या ठिकाणी संपलेला आहे. त्यानंतर आपल्याला पुढच्या तासामध्ये आपल्याला तिसरा टॉपिक चालू करायचा आहे, ज्याचं नाव आहे उद्योजकतेचा विकास. तर हे व्यवस्थापनाचे कार्य आपल्या अभ्यासक्रमात तर आहेतच, त्याशिवाय तुमच्या दैनंदिन जीवनात, तुमच्या व्यवहारामध्ये देखील तुम्हाला नक्कीच फायदेशीर या ठिकाणी होतील. आपण जर चांगल्या पद्धतीने समजून जर घेतली हे पूर्ण व्यवस्थापनाचे कार्य, तर आयुष्यामध्ये आपल्याला कुठं ना कुठे चांगल्या पद्धतीनं फायदा झाल्याचा पाहायला मिळू शकतं. तर अशा रीतीनं हा टॉपिक आपल्या ठिकाणी संपलेला आहे. पुढच्या तासामध्ये आपल्याला उद्योजकतेचा विकास हा मुद्दा आपल्या ठिकाणी टॉपिक आपल्याला तिसरा चालू करायचा आहे. ज्यांना कोणाला व्हिडिओची काही अपडेट येत नसेल तर त्यांनी आपल्या चॅनलला S J Commerce Info नावाचे हे जे काही चॅनल आहे, तुम्ही व्हिडिओ पाहतात, त्याच्या खाली तुम्हाला दिलेलं आहे, त्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे तुम्हाला पुढचं मी ज्यावेळेस व्हिडिओ यूट्यूबला टाकेल तसे तुम्हाला नोटिफिकेशन आवर्जून मिळून जाईल. धन्यवाद.